एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Navratri चा पावन पर्व सुरू आहे आणि अंबानगरीच्या अंबा मातेचे दर्शन घ्यायला भक्तांचा सागर उमटला आहे. अमरावती शहराच्या मध्यभागी गांधी चौक येथे स्वयंभू अंबादेवी विराजमान आहेत. अंबानगरी ही खूप प्राचीन आणि महाभारतकालीन भूमी असून अंबादेवीचे मंदिर हजारो वर्ष जुने आहेत. म्हणून विदर्भाची कुलस्वामिनी अंबादेवीच्या दर्शनाला भक्त दूरदूरून येतात. लोकांची अशी मान्यता आहे की अंबादेवी नवसाची असून तिथे आपल्या इच्छा पूर्ण होतात. अंबादेवी मंदिराच्या प्रांगणात आई एकविरा देवीचे मंदिर सुद्धा आहे आणि ते देखील खूप प्राचीन आहेत. अंबानगरी म्हणजे अमरावती शहरात नवरात्री खूप उत्साहाने साजरी केली जाते. शहरातील हृदय असणारा राजकमल चौक ते अंबादेवीच्या मंदिरापर्यंत पोलीस बंदोबस्त सोबत लोकांची मोठ्या संख्येत गर्दी असते आणि भव्य दिव्य जत्रा भरते. मंदिरात भक्तांसाठी नवरात्रीचे नऊ दिवस महाप्रसादाचं आयोजन केला जातो. शहरात अनेक लोक देवीच्या मंदिरापर्यंत पायी यात्रा करून अंबादेवी आणि एकविरा देवीचे सकाळच्या दर्शनाला जातात. मूळ मंदिराचे कालखंड पूर्णपणे अज्ञात असून अनेक संशोधक प्राचीन काळातील असल्याचे म्हणतात. पारंपरिक हिंदू मंदिराचे गुंतागुंतीचे केवीरकाम असल्यामुळे या मंदिराचे प्राचीन मंदिरात उल्लेख केले जाते. अंबादेवी मंदिर अति पुरातन असून अठराशे साठच्या हैदराबाद गॅझेटियर अनुसार हजारो वर्ष जुने मंदिर आहे. या मंदिराची एक विशेषता आहे की असे म्हणतात अंबादेवी इथे स्वयं अवतरली होती, म्हणून देवी स्वयंभू असल्याचे मानले जाते. संशोधनातून समजले की अंबा मातेची मूर्ती वालुकामय पाषाणाची असून पद्मासनात स्थित आहे आणि मातेची मूर्ती हेमाडपंथी शैलीतील असल्याचे सांगितले जाते. ही मूर्ती सिंहावर नसून तर मंदिरात अंबादेवीची मूर्ती आसनावर विराजमान असून पद्मासनात आहे. तिचे दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवलेले आहेत. दोन्ही नेत्र अर्धनिमीलित असून शांत आणि गंभीर अशी ध्यानस्थ मुद्रा धारण केलेली आहे. देवीचे हे रूप बघून मनाला अत्यंत शांत आणि साक्षात देवीचे दर्शन झाले आहे असे वाटते. अमरावतीच्या एकविरा देवीला शक्तीचा अवतार मानतात आणि दुर्गा माता व रेणुका मातेचे रूप मानले जाते. हे मंदिर सोळाशे साठ मध्ये परमहंस श्री जनार्दन स्वामी यांच्या हस्ते बांधले गेले होते. श्री परमहंस जनार्दन स्वामी यांना देवीचे साक्षात आशीर्वाद मिळाल्याची कथा आहे. त्यामुळे त्यांचे समाधी मंदिर देखील एकविरा देवीच्या मंदिराजवळ आहे.
गाडी महाराष्ट्रातून सुटली गाडी, उभी राहिली शेगाव नगरी, हो उभी राहिली शेगाव नगरी. हार गजाननाला वाहिला.
अमरावती म्हणजे श्रीकृष्णाची सासूरवाडी आणि रुक्मिणीचे माहेर. ऐतिहासिक कथा आणि महाभारत पुराणानुसार राजा भीष्मकाच्या राजवटीत अंबादेवीची पूजा केली जायची. महाभारताच्या काळात विदर्भ प्रांताचे राजा विदर्भ यांची कौंडण्यपूर हे राजधानी होती आणि विदर्भ राजाची पुत्री म्हणजे रुक्मणी माता. रुक्मणी मातेचे शिशुपालाशी जबरदस्तीने लग्न होण्यापूर्वी रुक्मणीने श्रीकृष्णाला पत्र लिहिले होते. त्यावेळी रुक्मणीच्या प्रेमनिमंत्रणावर श्रीकृष्णाने कौंडण्यपूर येथून रुक्मणीचे हरण केले होते. तेव्हा कौंडण्यपूर ते अमरावतीच्या अंबादेवीच्या मंदिरापर्यंत एका एक गुफा आहे. त्या गुफेतून श्रीकृष्ण आणि रुक्मणी माता अमरावतीच्या अंबा मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचले होते. त्यामुळे या मंदिराचे वातावरण, वास्तुकला आणि मूर्ती खूप प्राचीन असून नवसाची आहे. ज्या गुफेतून भगवान श्रीकृष्णाने रुक्मणीला पळून नेले होते ती गुफा आजही प्रत्यक्षात आहे आणि तिथे जाणे वंचित केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची पत्रिका अंबादेवीला आली होती याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. अंबादेवीच्या मंदिरात देवीला सोन्याचा मुलमा चढविलेला चांदीचा मुखवटा नव्वद तोळ्यांचा असून तो एकोणीसशे पाच मध्ये बनविला आहे. अंबादेवीच्या मंदिरात नवरात्री अशी साजरे होते. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना होते आणि आणि सप्तपदीच्या पाठाने अष्टमीला यज्ञ होते आणि हवन करतात. हा उत्सव नऊ दिवस चालतो. या काळात एकविरा देवी प्रतिनिधक स्वरूपात या मंदिरात उपस्थित असते असे मानतात. त्यामुळे दोन स्थंडिले तयार करतात. दोन स्थंडिलापैकी एक ठिकाणी अंबादेवी संस्थानाचे मानकरी व दुसऱ्या ठिकाणी एकविरा देवीचे मानकरी हवन करतात. दशमीला म्हणजे विजयादशमीच्या दिवशी अंबादेवीची पालखी सीमा उल्लंघनासाठी दसरा आसनाजवळ जाते. ही पालखी संपूर्ण चांदीची असून आठही बाजूला चांदीचे खांब आहेत. अंबादेवीच्या मंदिरातून अनेक आंदोलन देखील सुरू झाले आहेत आणि या मंदिराने स्वातंत्र्याच्या काळातील ऐतिहासिक क्षण बघितले आहेत. ज्यामधून एक आहे की एकोणीसशे चोवीस साली परदेशी मालावर बहिष्कार घालण्याच्या आंदोलनात मंदिराने विदेशी साखरेपासून बनविलेली मिठाई मंदिरात न आणण्याचा ठराव केला होता.